नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण कोणतंही पीक करतो तर पीक करत असताना आपल्याला महत्त्वाची काळजी घ्यायची असते, ती म्हणजे आपल्या पिकावर कीड येऊ नये, रोग येऊ नये याच्यासाठी प्रिव्हेंटिव्ह प्रयोग करणे किंवा प्रिव्हेंटिव्ह उपाय करणे. तर याच्यामध्ये आता बरेच शेतकरी काय करतात की आता भाजीपाला पिकाकडं हळूहळू शेतकऱ्यांची वळायला सुरुवात झाली. तर भाजीपाला पिकामध्ये I P M म्हणजे integrated pest management ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. integrated pest management म्हणजे काय, त्याचे फायदे काय आहेत, कोणत्या पिकांसाठी करावं, कसं करावं, खर्च किती येतो, फायदे काय आहेत आणि यामुळे बचत किती होणार आहे, ही सगळीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, इथे आपला प्लॉट आहे. हा प्लॉट आपल्या जवळजवळ सहा ते सात वेगवेगळे प्रकारचे भाजीपाला आहेत. याच्यामध्ये अजूनही एक दोन भाजीपाला टाकणं बाकी आहे. त्यासोबत काही आपण इथं फुलांचा पण वापर करतोय. तर हे का करतोय आणि पेस्ट मॅनेजमेंटसाठी मी काय करतोय तर हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता इथं तुम्ही पाहू शकताय की आपण जे आहे तर हे स्टिकी ट्रॅप आणलेले आहेत. तर याच्यामध्ये फक्त दोनच कलर आहेत, निळा आणि पिवळा. तर हे एकूण पंचवीस ट्रॅप आहेत आणि या पंचवीस ट्रॅपची किंमत फक्त शंभर रुपये. पण या शंभर रुपयाच्या ट्रॅपपासून आपण जवळजवळ आठ ते दहा हजार रुपयापर्यंतच्या कीटकनाशकांची बचत करू शकतो. फक्त ट्रॅपमुळेच नाही तर आणखी पण खूप काही नियोजन असतं की जे आपल्याला करणं फायद्याचं ठरतं, परंतु शेतकरी अजूनही या गोष्टीकडे वळत नाहीत. शेतकरी अजूनही फक्त एकाच गोष्टीमध्ये गुंतलेला आहे की चौथ्या दिवशी काय स्प्रे घेऊ आणि पाचव्या दिवशी काय सोडू आणि सहाव्या दिवशी काय करू, हेच प्रश्न शेतकऱ्यांचे असतात. परंतु ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्यांचे सल्ले बंद घेणं बंद करताल आणि तुम्ही स्वतःच्या नियोजनाने चालाल त्यावेळेस तुम्हाला हे समजेल की शेतीमध्ये खूप काही खर्च लागत नाही. फक्त जो काही तयार करण्यासाठी जो खर्च आहे, शेती तयार करण्यासाठीच खर्च येतो. बाकी आपण म्हणतो की फवारण्याला खूप खर्च आहे, फवारण्याशिवाय पर्याय नाही आहे. तुम्ही एकदा पिकाला जे आहे ना तर पिकाला निसर्गाच्या भरोश्यावर सोडा. वातावरण वगळता जर तुम्हाला चांगलं वातावरण असेल तर तुम्हाला कधीही खर्च जास्त येणार नाही. परंतु त्यासाठी एक तुम्हाला उपाययोजना करावी लागते. ती उपाययोजना आपण आता यावर्षी पूर्ण मॉडेल आपण या ठिकाणी बसवलेलं आहे, तर त्याचा फायदा तुम्हाला शंभर टक्के होणार आहे. त्यासोबतच आपण कार्यशाळासुद्धा सुरू करतोय, तर कार्यशाळांचा सुद्धा ज्या शेतकऱ्यांना लाभ घेता येईल त्यांनी नक्की घ्या. कारण एकाच क्षेत्रातून एकाच वेळी सहा महिन्यामध्ये जवळजवळ सात पिकं आपण याच्यामधून काढतोय, म्हणजे तिथं आपल्याला नफा भरपूर जास्त मिळणार आहे, खर्च कमी होणार आहे आणि त्या ठिकाणी तोटासुद्धा खूप कमी राहणार आहे. आणि अशाच मॉडेलची आपल्याला गरज आहे, जी लोकं शक्यतो कोणी सांगत नाहीत, जे करतात ते लपवून ठेवतात किंवा त्यांची शेअर करण्याची हिंमत नसते किंवा ताकद नसते आपण असं समजूयात. तर आता इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट म्हणजे काय? तर इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट म्हणजे मॅनेजमेंट म्हणजे तर कोणत्याही किडींना डायरेक्टली पिकांवर अटॅक करण्यापासून रोखण्यासाठी जी योजना केली जाते ती इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट. आता याच्यामध्ये कोणती कीड आहे? तर कीड म्हणजे तुडतुडे असेल, थ्रिप्स असेल, मावा असेल, त्यानंतर पतंग वगैरे असेल. तर यांना आकर्षण करण्यासाठी एक तीन कलर असतात. याच्यामध्ये पिवळा आणि निळा हे दोन कॉमन कलर आहेत आणि तिसरा जो आहे तर तिसरा आपल्याला या तीन चार वर्षामध्ये दिसायला लागला आहे तो म्हणजे व्हाईट. हा व्हाईट कशासाठी आहे? तर व्हाईट आहे ब्लॅक थ्रिप्ससाठी. आता जे शेतकरी मिरची लागवड करतायत तर त्या शेतकऱ्यांनी हे चे तीनही कलर वापरणं गरजेचं आहे. तर हे तीनही कलरमध्ये साधारणतः तीस ट्रॅप आपण वापरले पाहिजे. म्हणजे वीस ट्रॅप जे आहेत हे पिवळ्या कलरचे, पाच ट्रॅप निळ्या कलर आणि पाच ट्रॅप कमीत कमी व्हाईट कलर, असे तीन कलरचे ट्रॅप लावले तर साधारणतः तीस ट्रॅप आपल्याला एकरी लागतात. आता इथं आपल्याकडे डांगर आहे, त्यासोबत टोमॅटो आहे, फ्लावर आहे, कांदा आहे, लसूण आहे, आणखी लाल कोबी लागणार आहे, झेंडू पण लागणार आहे. तर ते पण मी तुम्हाला सांगणार आहे की झेंडू लागवड का करतोय. तर त्याच्यासाठी आपल्याला हे पेस्ट मॅनेजमेंट करायचं आहे आणि त्याच्यासाठी हे स्ट्रिकी टॅप वापरलेत ज्यांचा खर्च फक्त शंभर रुपये आहे. त्यानंतर ज्यावेळी शेतकरी टरबूज खरबूज करतात किंवा वेलवर्गीय पिकं करतात जसं की डांगर आहे, तर अशा पिकांना एक दुसरी समस्या खूप मोठी असते ती म्हणजे फळमाशीची. तर फळमाशी कंट्रोल करण्यासाठी आपल्याला दुसरा ट्रॅप लागतो, त्याला फेरमन ट्रॅप म्हणतात किंवा माशी पकडण्याचे ट्रॅप. तर हे जे ट्रॅप आहेत तर हे वेगवेगळ्या प्रकारचे मार्केटमध्ये आहेत. अगदी सत्तर रुपयापासून अकराशे रुपयापर्यंत सोलरचा ट्रो जो ट्रॅप आहे तर तो माझ्या मते काहीतरी हजार अकराशे रुपयापर्यंत मिळतो. म्हणजे एवढे महागडे महागडे ट्रॅप आहेत, परंतु तुम्ही तुमच्या बजेटनुसार ते मागवू शकता किंवा त्या बजेटचे घेऊ शकता. आता जो सत्तर रुपयाला ट्रॅप मिळतो तो अगदी पंचेचाळीस दिवस चालणार आहे. तर या ट्रॅपचा आपण वापर डांगर पिकासाठी करू शकतो, खरबूजसाठी करू शकतो, कलिंगडसाठी करू शकतो, काकडीसाठी करू शकतो, दोडकं, कारलं. तर ही जी वेलवर्गीय पिकं आहेत ज्या पिकांमध्ये आपल्याला रिस्क जाणवते तर अशा पिकांना आपण या ट्रॅपची उपाययोजना करू शकतो. पण याची उपाययोजना कधी करायची? फ्लावरिंग स्टेज सुरू होते त्यावेळेसच हे ट्रॅप आपल्याला टाकायचे आहेत, कारण त्याच्यामध्ये जी लिव्हर येतं तर या लिव्हरची जी कालावधी असतो किंवा जो स्पॅन असतो तर तो त्याचा साधारणतः पंचेचाळीस दिवसाचा असतो. कमीत कमी पंचेचाळीस दिवस, तिथून पुढं जास्त. वेगवेगळ्या ट्रॅपचा वेगवेगळा टायमिंग असतो, त्या टायमिंगला आपल्याला तो लिव्हर बदलावं लागतं किंवा वापरावं लागतं. तर आता काही कप टाईपमध्ये येतात, काही घरासारखे येतात म्हणजे त्रिकोणी ट्रॅप येतात, काही त्याच्याहीपेक्षा मोठे येतात, काही सोलर ट्रॅप येतात, काही लाईट ट्रॅप येतात, वेगवेगळे ट्रॅप याच्यामध्ये आहेत. तर आता आपण सिम्पली काय करतोय, तर आता आपण पेस्ट मॅनेजमेंटमध्ये चिकट सापळे आपण लावतोय. तर चिकट सापळ्यांसाठी आपण इथं काठ्या जमा केलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. साधारणतः पंचवीस या काठ्या आहेत, पंचवीस ट्रॅप आहेत आणि त्या ट्रॅपला खूप वेळा टच होऊ नये, हात लागू नये म्हणून तंगूस आणि दाबण या दाबणाने आपण त्याला होल करणार आहोत. आणि आपल्या हाताचा टच न होता, म्हणजे ज्याला जो गम असतो तर या गमला कोणत्याही प्रकारचा टच न करता कमीत कमी टचमध्ये आपण त्याला फिटिंग करणार आहोत. आणि आपल्या प्लॉटमध्ये एक एकर प्लॉटमध्ये आपण पंचवीस ट्रॅप हे लावणार आहोत. तर हे एकंदरीत याला म्हणायचं integrated pest manage pest management. तर आता याचे फायदे काय आहेत? तर याचे फायदे असे आहेत की जे इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट आपण करतो तर या पेस्ट मॅनेजमेंटमुळं रसशोषक कीड जी येते, मग याच्यामध्ये मावा, तुडतुडे, थ्रिप्स, ब्लॅक थ्रिप्स असेल किंवा पांढरी माशीसुद्धा असेल, तर ही आपल्या प्लॉटवर ज्यावेळी येतात तर आल्यानंतर त्यांना सगळ्यात जास्त आकर्षण करणारे दोन कलर असतात. एक सगळ्यात जास्त म्हणजे पिवळा आणि दुसरा निळा. तर हे दोनही कलरवर ते प्लॉटवर जाण्या अगोदर किंवा आपल्या पिकावर जाण्या अगोदर त्या त्या ट्रॅपवर जाऊन बसतात. आणि जर आपल्याला ट्रॅप भरलेले दिसले तर आपण समजून जायचं की आपल्या प्लॉटवर साडेसाती सुरू होणार आहे. तर या साडेसातीसाठी मग आपण तयारी करू शकतो पुढच्या स्प्रेची. तर हे एकंदरीत अशा पद्धतीचं मॅनेजमेंट आहे की ज्या पद्धतीमध्ये आपल्याला कीड येण्या अगोदरच सगळं समजतं की कोणती कीड येते, काय येते, किती प्रमाणात आहे. जर थोड्याफार प्रमाणात असेल तर बदलतं वातावरण असेल किंवा टेम्परेचर असेल तर याच्यामुळे सुद्धा कीड जी आहे प्लॉटमध्ये येऊ शकते. परंतु हे ओळखणं खूप गरजेचं आहे. जर समजा ब्लॅक थ्रिप्स येत असेल तर त्यावेळी तुम्हाला व्हाईट ट्रॅप खूप मदत करतो. जर व्हाईट ट्रॅप तुमचा लावलेला नसेल आणि तुम्ही जर मिरची लागवड केलेली असेल तर तुमचा पन्नास टक्के खर्चसुद्धा तुम्हाला तुमचा जो आहे तर तो वायाला जातो गेलेला असतो. त्यामुळं मिरची लागवड असेल तर शंभर टक्के तुम्ही तीनही कलरचे ट्रॅप लावाच, कारण यामुळे तुमचा फायदा तिथं होणार आहे. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की या ट्रॅपवर ती कीड येऊन बसते आणि मग आपल्याला समजतं, तर आपल्याला ही इंडिकेट करतं की तुमच्या पिकावर धोका येतोय, तुम्ही आत्ताच सावध व्हा आणि तयारी करा. त्यासोबतच इंडिकेशन पिकं, आता मी तुम्हाला सांगितलं की मी झेंडूसुद्धा लागवड करतोय. ज्या ठिकाणी वांग्याचं रोप जे आहे आपलंही खराब झालेलं तर त्या ठिकाणी, तर आता झेंडूच का, तर पहिली गोष्ट आपल्याला फुलं निघणार आहेत. दुसरी गोष्ट झेंडूमुळं मधमाशी येणार आहे. तिसरी गोष्ट जी काही पेस्ट येणार आहे, सकिंग पेस्ट असेल म्हणजे रसशोषण करणारी कीड असेल, मावा असेल, थ्रिप्स असेल, तुडतुडे असेल, तर यांचाच प्रादुर्भाव झालेला सुद्धा आपल्याला झेंडूवरून कळणार आहे. कारण झेंडू हा झपाट्याने वाढणारं पीक आहे किंवा त्याची साईज जी आहे ही इतर पिकापेक्षा जास्त वाढणार आहे, म्हणजे फ्लावरपेक्षाही उंच आहे. वांग्याचं झाड मोठं होईपर्यंत झेंडू जो आहे हा संपून जाईल. त्यामुळं सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला झेंडू एक इंडिकेशन पीक म्हणून आपल्याला त्याच्यामध्ये मदत करणार आहे. त्यासोबतच लसूण आहे, तर लसूणमुळं सुद्धा आपल्याला चांगल्यापैकी मदत होणार आहे, कारण लसणाच्या वासाने सुद्धा कीड जी आहे ही बाजूला जाते. म्हणजे त्याला आपण म्हणतो की रिपेलंट असं पीक आहे की ज्यामुळं कीड जी आहे ही प्लॉटमध्ये लवकर येत नाही. तुम्ही पहा, तुम्ही लसणाच्या प्लॉटवर एकही फवारा जरी नाही मारला तरीसुद्धा थोडेफार प्रमाण तुम्हाला करपा जाणवतो, परंतु त्याचं त्याच्यावर कीड जी आहे ही तुम्हाला फार काही दिसणार नाही. तर त्यामुळं आपण एका बाजूला लसूण लावलेला आहे, एका कोपऱ्यामध्ये टोमॅटो लावलेला आहे, एका कोपऱ्यामध्ये झेंडू लागणार आहे आणि एका कोपऱ्यामध्ये आपला कांदा आहे. तर हे चारही पीक आपल्याला थोडंफार इंडिकेशन देणार आहेत. त्यासोबत I P M आपण त्याच्यामध्ये करणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर समजला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला आणखी काही माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यासोबतच integrated pest management तुम्ही जर करत नसाल तर नक्की करा आणि त्याचा फायदा घ्या. त्यासोबतच आपल्या कार्यशाळासुद्धा सुरू होणार आहेत, ज्या शेतकऱ्यांना लाभ घ्यायचा आहे. पहिली कार्यशाळा जी असणार आहे ही पूर्णपणे मोफत असणार आहे, कोणताही चार्ज नसणार आहे आणि ही आपण डायरेक्टली इथं प्लॉटवरच घेणार आहोत, कारण जेणेकरून डेमोशिवाय तुम्हाला काहीही समजणार नाही. आपण जो एक एकरचा प्लॉट बनवतोय, या एक एकरच्या प्लॉटमध्ये आपण जवळजवळ आत्तापर्यंत पाच प्रकारचा भाजीपाला जो आहे हा बसवला आहे, आणखी दोन प्रकार बाकी आहेत. तर याच्यामध्ये एखादा फूल पण असणार आहे, म्हणजे फूल आहेच, आणि आणखी एक भाजीपाला बाकी आहे, ते पण बसवायचं चालू आहे. पण जे अर्थमंत्री आहेत तर हे अंतर अर्थमंत्री जे आहेत हे थोडेसे आपल्यावर रुसल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे, बाकी काही नाही. नियोजन अजूनही चालू आहे. ज्यावेळी प्लॉट पूर्णपणे तयार होईल त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओमध्ये तर दिसणारच आहे, परंतु कार्यशाळासुद्धा आपण सुरू करणार आहोत, त्यामुळं बाकीच्या शेतकऱ्यांनासुद्धा लाभ घेता येईल आणि फायदासुद्धा घेता येईल. आणि जोपर्यंत समजणार नाही की एक शेतीचं मॉडेल कसं असावं की जेणेकरून आपल्याला कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त फायदा होईल, आणि खास करून या वर्षामध्ये तुम्हाला समजेल की फक्त एकाच पिकावर जर अवलंबून राहिलं तर किती प्रमाणात तोटा होतो. कारण मी सुद्धा तेच अनुभवलं आहे जे तुम्ही अनुभवलं आहे. तुम्हीसुद्धा कमी पैसे असलेले शेतकरी आहात, मी सुद्धा त्यामधलाच एक शेतकरी आहे, परंतु माझी वैचारिक दृष्टी खूप वेगळी आहे. मी विचार करताना फक्त एकाच पिकाचा करत नाही, तर वेगवेगळे पिकं, आता माझ्याकडे प्लॉट एवढे पण मोठे नाही आहेत की मी प्रत्येक पाच एकरमध्ये एकच पीक बसवेल. माझ्याकडे आता एक एकर क्षेत्र आहे, तर त्या एक एकरमधून माझा सहा महिने पैसा कसा चाल चालता राहील याचा मी प्लॅनिंग करतो. म्हणून हेच मॉडेल मी तुम्हाला दाखवणार आहे आणि ज्या मॉडेलमधून तुम्हीसुद्धा चांगल्यापैकी फायदा घेऊ शकता. आणि असं मॉडेल तुम्ही एकदा जर पाहिलं तर तुम्हाला परत सांगण्याची गरज पडणार नाही. त्यामुळं तुम्हाला इथं कार्यशाळेमध्ये खतं कोणती वापरावी, कशी वापरावी, काय वापरावेत, कोणत्या कोणत्या कालावधीमध्ये काय काय तयारी करावी याची संपूर्ण माहिती तुम्हाला या कार्यशाळेमध्ये मिळणार आहे. त्यामुळं येत्या महिन्यामध्ये म्हणजे जानेवारी एंडिंगपर्यंत ही कार्यशाळा सुरू होईल, त्यावेळी तुम्हाला नक्कीच सांगितलं जाईल, त्याचा फायदा तुम्ही नक्की घेऊ शकता. पहिली कार्यशाळा जी असणार आहे ही पूर्णपणे फ्री असणार आहे, त्यामुळं तुम्हाला त्याचा फायदा नक्की घेता येईल. आणि होता होईल तेवढे शेतकऱ्यांनी नक्की या, एकदा मॉडेल पहा आणि तुम्हाला मॉडेल कसं वाटतंय ते मला पाहून मग सांगा, कारण हे मॉडेल मी माझ्या विचाराने माझ्या डोक्याने सुरू केलं, त्यासोबतच बाजारभावाचाही थोडासा अभ्यास केला आणि त्याच्यामधूनच या पिकांची लागवड मी केलेली आहे. तर त्याचाही फायदा तुम्हाला घेता येईल आणि तुमचं मत मलासुद्धा सांगता येईल. धन्यवाद.